हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आणि चला आज ना एक मस्त रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, काही दिवसाआधी मी मुंगवड्या बनवल्या होत्या आणि आज त्याचीच भाजी, म्हणजे ही दुसरी भाजी आहे बरं का. याआधीही एक भाजी बनवली होती, पण तेव्हा काही घाईघाईत तुमच्यासोबत शेअर करणं झालीच नाही. आणि आज जे आहे स्वयंपाक माझा सर्व आटोपलेला आहे. सकाळी छान भेंडीची भाजी केली होती आणि बघा म्हणजे सर्व आवरून वगैरे झालं. आणि आता आरोहीचे पप्पा बोलले का काय मला काही भेंडी खायची इच्छा नाही. आणि आज काय झालं, म्हणजे कढी वगैरे करायला ताकही नव्हतं, दहीही नव्हतं. त्यांना म्हटलं मी वरण लावते, छान फोडणीचं करते किंवा मग साधंही त्यांना तूप टाकून फार आवडतं, पण ते बोलले मला तेही खायची इच्छा नाही, तू ना मस्त वड्यांची भाजी कर. आणि आमच्याकडे तसंच असतं, एकदा का वड्या बनल्या ना की जोपर्यंत त्या संपत नाही ना, नुसतं त्या वड्यांच्याच मागे लागतात. आणि अर्धा किलोच्या तशाही इतक्या म्हणजे थोडूशा होतात ना, सो त्यामुळे मला ना असं वाटतं की म्हणजे पुरवून पुरवून आपण कधीतरीच महिन्यातून एखाद्या वेळेस भाजी करावी, म्हणजे त्याची टेस्टही मिळत राहील आपल्याला आणि बरेच दिवस त्या पुरतीलही. पण आरोहीच्या पप्पांचं चालूच होतं, नाही मला वड्याच खायच्या आहेत म्हणून. आणि झाल्याही आठवड्याभरात दोनदा बनवून. आणि माझं ना म्हणजे असं की आता आंबे यायला लागतील, मस्त आंब्याचा रस आणि ह्या वड्या इतकं छान कॉम्बिनेशन होतं ना, म्हणजे आमच्याकडे सर्वांनाच आवडतं. आंब्याचा रस असला तेव्हा तोंडी लावायला एकतर वड्या किंवा मग कांद्याची भाजी, कांद्याची भाजीसुद्धा खूप छान लागते. सो चला आज मस्त निवांत आहे, म्हणजे लेट भाजी करते आहे. सो रेसिपी ही छान तुमच्यासोबत शेअर करते. सो इथे कढईमध्ये थोडंसं ना दररोजच्यापेक्षा एक्स्ट्रा तेल घातलं मी आणि त्यामध्ये जिरं तडतडल्यानंतर कांदा घातला आणि छान लसूण आणि अद्रकची पेस्ट घातली, ती छान इथे मी भाजून घेतेच आहे. त्यानंतर जे आहे टोमॅटो घातलं. टोमॅटो घातल्यावर लगेचच जे आहे मी मीठ घालते, म्हणजे कसं ते लवकर शिजून येतं, म्हणजे तितकाच आपला वेळ वाचतं, दुसरं काही नाही. आणि त्यानंतर मग काय त्यामध्ये तिखट, छान हळद, आपल्या आवडीचा एखादा मसाला घालायचा आणि थोडंसं मीठ घालायचं आणि मस्त हे जे मसाले आहेत ना पुन्हा एकदा शिजवून घ्यायचे, मस्त भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर त्यामध्ये ह्या वड्या घालायच्या. ह्या वड्या शिजायला जरा वेळ घेतात, सो त्यामुळे मी त्याचे असे म्हणजे आपला जो खलबत्ता असते त्यामध्येच थोडंसं ना हळूहळू जे आहे बारीक करत असते, म्हणजे त्यामुळे त्या लवकर शिजून येतात. आणि तशाही म्हणजे त्या शिजवल्यानंतर पाण्यामुळे म्हणा जरा त्यांचा आकार वाढतोच तसा, त्यामुळेही आपल्याला ह्या बारीक करून घ्याव्याच लागतात. सो आधी ना मी त्या वड्या मसाल्यांसोबत 5 मिनटं छान भाजून घेतल्यात आणि सतत फिरवत राहायचं बरं का, म्हणजे जळत नाहीत आणि सर्वीकडून सारख्या भाजल्या जातात. आणि त्यामध्ये मस्त असं गरम पाणी घातलं
आणि पाणी ना गरमच घालायचं बरं का, कारण म्हणजे जसं मी आधीच सांगितलं ह्या वड्या शिजायला जरा वेळ घेतात. सो गरम पाणी घेतलं की ती प्रोसेस जरा फास्ट होते आणि भाजीला चव आणि रंगही खूप छान येतो.
सो चला आता यावर झाकण ठेवायचं आणि 5 ते 10 मिनटं वेट करायचं. झालं आपली भाजी तयार. आता म्हणजे भाजी माझी शिजते आहे तोपर्यंत हे बघा मसाल्याचा डब्बा.
आणि ना म्हणजे दररोजच विचार करते का चला आज क्लीन करते, उद्या क्लीन करते आणि म्हणजे असे विचारच करत राहते, कारण त्यातले मसाले काही संपत नाही. म्हणजे एक संपला की आपण दुसरा तर फील करतच असतो आणि त्यामुळे ना मग हा मसाल्याचा डब्बा क्लीन करायचा तेवढा राहूनच जातो. वरवर तर मी दररोजच पुसते आणि कधीतरी ओल्या कापड्यानेही पुसून घेते खरं, पण तरी तो म्हणजे स्वच्छ पाण्याने किंवा छान डिटर्जंटनी स्वच्छ केलेला कसा आणि म्हणजे पुसलेला कसा नाही का. पण जाऊ द्या ते नंतर, पण आधी माझी भाजी बघा काय मस्त रसरशीत आणि किती छान दिसते ना. चवीलाही खरं भन्नाट लागते ही भाजी. तुम्ही जर ट्राय केली नसेल ना नक्की ट्राय करा. तुम्हाला जर मुंगवड्या म्हणजे जमत नसतील ना तर मी याविषयीचा एक व्हिडिओ शेअर केलेलाच आहे, तो तुम्ही नक्की पाहू शकता. मी व्हिडिओच्या लास्टमध्ये लावेलच तो. आणि बघा राहिला माझा डब्बा क्लीन करायचा, पण त्याआधीच पिहूने बघा इथे काय कारनामे केले ते. म्हणजे मुलं ना म्हणजे वाटच पाहत असतात की कधी मम्मा म्हणजे बिझी होते आणि कधी मग आपण आपल्या मनासारखी कामं करायला मोकळे होतो ते. त्याला माहीत होतं की आता मी बिझी आहे. सो तेवढ्या वेळात त्याने म्हणजे त्याचं बऱ्याच वेळचं माझ्या मागे चालूच होतं की मम्मा मला कलर्स आणायचे आहेत, जसं उद्या होळी आहे. सो त्याचं चालू होतं मम्मा कलर्स हवे आहेत, कलर्स हवे आहेत, उद्या मला शाळेत घेऊन जायचे आहेत. आणि घरात भरपूर कलर्स असल्यामुळे मी त्याला फक्त एवढंच म्हटलं, बाळा थांब मी थोड्या वेळाने शोधते तुझे कलर आणि तसंही तुला उद्या जायचं आहे ना. सो त्याला काही धीर निघत नव्हता आणि मी बिझी झाल्यानंतर त्याने एक रिफिल जी असते ना पेनातली रिफिल, ती ओपन वगैरे केली आणि सर्व हात, टाईल्स, इव्हन कपडे वगैरेही बरेचसे घाण केलेत आणि मी माझ्या कामात बिझी होती. सो त्याने टाईल्स वगैरे तर तेव्हाच पुसून घेतली, त्याला वाटलं मम्मा रागवेल वगैरे, आणि ती निघाली ही इझिली. बघा टाईल्सचे डाग तसे इझिली निघतात, पण त्याच्या हाताची जी इंक होती ती निघतच नव्हती. सो त्याच्याकडे ऑप्शन नव्हतं. सो तसाच आला माझ्याकडे, मम्मा तुला काहीतरी दाखवू का, पण तू रागवशील नाही ना, असं त्याने आधी प्रॉमिस घेतलं माझ्याकडनं, माझी किसी वगैरे घेऊन मस्त. मी म्हटलं ठीक आहे, नाही रागवत, सांग. म्हणजे सांगत नाही, दाखवतो. आणि त्याने हे असे हात दाखवले मला. खरं सांगू का, राग तर खूप आला होता, पण काय करणार, प्रॉमिस केलेलं असल्यावर काही करूही शकत नाही. आणि म्हणजे मुलं इतका क्यूट आणि असा चेहरा करतात ना की त्यांना रागवायची इच्छाही होत नाही. सो मी त्याला रागवली वगैरे नाही, म्हटलं चल तुला आधी क्लीन करून देते बाबा. सो पहिल्यांदा ना जे थिनर असतं ना माझ्याकडे आहे ऑइल पेंटचं वगैरे, सो त्याने मी ती इंक काढायचा भरपूर प्रयत्न केला, ते निघालीही, पण पाहिजे तशी निघाली नाही. शेवटी मग मी जे आपलं नेल पेंट रिमूव्हर असतं ना तेच एका कापडावर घेतलं आणि शेवटी म्हणजे ती इंक काढायचा जो आहे प्रयत्न करते आहे. बघा म्हणजे आम्हाला आधीच हे माहीत होतं का नेलपेंट रिमूव्हरने इझिली म्हणजे ते शाई निघून जाईल, पण नेलपेंट रिमूव्हर अगदी कमी क्वांटिटीमध्ये माझ्याकडे होतं आणि म्हटलं हे संपलं की मग आणखी शोधाशोध करावी लागेल. आणि हे NY बेचं आहे आणि इतकं छान आहे ना, मुख्य म्हणजे ॲसिटोन फ्री वगैरे आहे. सो त्यामुळे आपल्या नेल्सला ना काहीच हार्म वगैरे होत नाही, नुकसान काही होत नाही आणि त्यामुळे हे माझं फेवरेट आहे.
छोटे मोठे डाग असले शर्टवर वगैरे इंकचे लागलेले तर मी ते यानेच काढत असते, पण आता याचे पूर्ण हात इंकनं झालेले होते. सो मला असं वाटलं माझं पूर्णच जे आहे नेलपेंट रिमूव्हर संपून जाईल, म्हणून जे आहे मी आधी थिनर यूज केलं, पण त्याने काही पूर्ण क्लीन होतच नव्हतं. शेवटी नेल पेंट रिमूव्हर घेतलं आणि त्याने ना खरंच अगदी स्वच्छ झाले त्याचे हात. आणि हसतोही बघा ना कसा, म्हणजे त्याला थोडंसंही रिग्रेट नाही का आपण सर्व हात घाण केले, घर घाण केलं. त्याला मात्र मजा येत होती. रागवली असती तर झाला असता तसा तो नाराज, पण मी रागवली नाही. सो त्यामुळे तो तेही एन्जॉय करत होता. पण मीही मग त्याच्याकडनं एक प्रॉमिस घेतलं की पुन्हा इंकला तरी बाबा हात लावू नको. सो त्यानेही प्रॉमिस केलं. आणि चला आता हे सर्व मला क्लीन करायचं आहे. आणि खरंच म्हणजे किती मुलं कामं वाढवून ठेवतात, कधी तर असं वाटतं शाळेतच बरे, आणि ही तर फक्त सुरुवात आहे आता, आणि पिक्चर अभी बाकी आहे, कारण आता जे आहे फक्त शाळेचा टायमिंग कमी झालेला आहे आणि त्यानंतर तर सुट्ट्याच असणार आहे आणि सुट्ट्यांमध्ये मग मुलांची मजा असते आणि आपले मात्र चांगलेच कामं वाढत असतात. पण चला बघा, हार्पिकच्या मदतीने मी बेसिंगही अगदी कमी वेळेमध्ये मस्त असं क्लीन केलं. आणि ना खरंच म्हणजे अशा वेळेस हार्पिक खूप जास्त कामात येतं बरं का. आणि मी ब्ल्यू हार्पिकची विषयी बोलत आहे, रेड हार्पिक काहीही कामाचं नाही. मी बऱ्याचदा ट्राय करून बघितलं, पण जे ब्ल्यू कलरचं आपलं नॉर्मल हार्पिक आहे ना, त्यामुळे बघा माझं बेसिंग काय मस्त चकाचक झालं, तेही अगदी कमी मेहनतीत. आणि ना टाईल्सवरही घाण डाग पडलेले असतील, अगदी कशाचेही, कितीही तेलकट असू द्यात किंवा मग क्षाराचे असू द्यात, पाण्याचे असू द्यात, कशाचेही डाग ना हार्पिकने इझिली निघतात. आणि त्याविषयीचा सुद्धा एक व्हिडिओ मी केलेला आहे, तोही मी व्हिडिओच्या लास्टमध्ये तुम्हाला हवा असेल तर लावून देतेच, नक्की पाहाल. आणि चला आता पुन्हा kitchen मध्ये, कारण बरीचशी कामं मी सोडून जे आहे पिहूसोबत ते क्लीन करण्याच्याच मागे लागले होते. सो ते क्लीन झाल्यानंतर पुन्हा एकदा kitchen मध्ये आले. आणि तसं तर आज बाजार नाही आहे, पण तरी घरी थोडासा जो आहे भाजीपाला आलेला आहे, कारण बाजार वगैरे काही केलाच नव्हता. सो आणि पहिल्यांदा जे आहे कैऱ्याही आलेल्या आहेत. याला आम्ही काय म्हणतो, कलमी आंबा म्हणतो बहुतेक, कलमी, तसेच याला खोबरा आंबा असेही म्हणतात आमच्याकडे. म्हणजे हा आंबट नसतो, अगदी खोबऱ्यासारखा लागतो. खोबरं म्हणजे नारळ ॲक्च्युली, त्यासारखा लागतो, म्हणून आमच्याकडे खोबरा म्हणतात किंवा मग कलमीसुद्धा म्हणतात. आणि इतक्या छान लागतात ना ह्या कैऱ्या, मस्त आंबट गोड, म्हणजे आंबट फार कमी असतं, मस्त गोड असतात. आणि त्यामुळे ना आपण तोंडी लावायला वगैरे मस्त याचा यूज करू शकतो. आणि मस्त कैऱ्या आल्या म्हणजे आता लुंजी तुम्ही करता ना, लुंजी कैरीची भाजी वगैरे म्हणतात त्याला बघा. त्यानंतर कैरीचं पन्हं, आमरस, रस, नाव घेतानाच तोंडात पाणी येत आहे बरं का. पण हे सर्व आता मस्त आपल्याला खायला मिळणार आहे आणि ऑब्व्हियसली त्या सर्वांच्या रेसिपीही मी मस्त तुमच्यासोबत शेअर करेलच. पालेभाज्याही मी अशाच वॉश करून घेते. आता बऱ्याच जणी म्हणजे पालेभाज्या वॉश करत नाहीत, त्यांचं म्हणणं की त्या ओल्या ओल्या राहतात आणि सडतात मग, पण तुम्ही जर अशानं त्या पूर्ण त्यातलं पाणी काढून घेतलं ना तर त्या अजिबात सडत नाही. कारण आता माझा तर म्हणजे खूप वर्षापासूनचा एक्सपिरियन्स आहे, मी प्रत्येकच वेळेस पालेभाज्या धुवूनच त्यानंतर जे आहे फ्रीजमध्ये स्टोअर करत असते. आता माझ्याकडे स्टोरेज बॉक्स आहेत, ऑर्गनायझर आहेत, पूर्वी नव्हते तरीसुद्धा मी त्या अशा वॉश करूनच स्टोअर करायची. आणि बघा तुमच्याकडे जर ते ऑर्गनायझर नसतील ना, आता माझ्याकडे आहेत आणि त्यामध्ये छान एक नेट आहे, त्यामुळे ना पाणी सर्व त्याखाली झरून जातं आणि त्यामुळे भाजीपाला अजिबात म्हणजे खराब होत नाही. तुमच्याकडे तसे नसतील ना तर कोणताही प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ना खाली कापड टाका किंवा 2-3 टिश्यू टाका आणि वॉश केलेल्या पालेभाज्यांमधलं सर्व पाणी निथळून घ्या. एखाद्या कपड्यावर त्याला छान सुकू द्या थोड्या 10 ते 15 मिनिट आणि त्यानंतर त्या प्लास्टिकच्या बॉक्समध्ये जरी तुम्ही स्टोअर करून ठेवलं ना तरीही पालेभाज्या अजिबात खराब होणार नाहीत. म्हणजे एक्सपिरियन्सवरून बोलते आहे बरं का. 2 दिवस जरी आपण बाहेरगावी गेलो ना तरी इतके सारे कपडे घरी साठलेले असतात की कायच सांगावं. म्हणजे मला तर असं वाटत आहे की मी 10 दिवस राहून आले की काय. म्हणजे आरूच्या पप्पांचेही 1-2 ड्रेस साठलेत. त्यानंतर आल्या आल्यानं म्हणजे मला सवयच आहे, मी बेडशीट वगैरे चेंज करत असते, सो तेही वॉश करायचं होतं, पण काल काही माझ्याच्याने ते वॉश करून झालंच नाही. सो मी ते तसंच मशीनमध्ये ठेवून दिलं होतं आणि वर कसा पसारा वगैरे दिसतो आणि माझ्याकडे जे असतात ना बघा लॉन्ड्री बॅग वगैरे तसलं काहीही नाही आणि तितकं ठेवायला जागाही नाही, त्यामुळे मी ते घ्यायच्या वगैरे फंदात पडतही नाही. जे काही कपडे असतात वॉश करण्याचे ते मी आधी मशीनमध्येच गोळा करत राहते आणि जेव्हा वॉश करायचं असतं ना तेव्हा मग ते शॉर्टेड करायचे असतील, म्हणजे काही हाताने धुवायचे असतात, काही व्हाईट कपडे किंवा ज्यांचा कलर जाते असे कपडे, तर ते नंतर मग मी वेळेवर शॉर्टेड वगैरे करत असते. पण जितके काही वर कपडे असतात जे वॉश करायचे असतात तर त्याचा वर पसारा न ठेवता जे आहे मी मशीनमध्ये ठेवून देत असते. तसंच मी काल केलेलं आहे, भरपूर कपडे मशीनमध्ये ठेवलेत, सो ते मशीन लावून दिली. त्यानंतर जे काही व्हाईट कपडे होते किंवा जे मला वाटत होते मशीनमध्ये निघत नाहीत, आता हे बघा ॲप्रन आहे, याला पीठ लागतं, तेलाचे हात लागतात, फोडणी उडते बऱ्याचदा, सो असे कपडे तर मशीनमध्ये कधीच स्वच्छ निघत नाहीत असं मला तरी वाटतं. सो असे कपडे मी हाताने धुवायलाच म्हणजे धुणेच प्रिपेअर करते. आणि बघा ना, या ॲप्रनला आता 12 वर्ष झाले असतील कंप्लीट, आतल्या साईडनं बऱ्यापैकी फाटलं ते, पण तरी मला इतकं आवडतं ना, कारण कलर खूप छान आहे त्याचा आणि कापडही खूप छान आहे बरं का. आणि तेव्हा I think मी फक्त 70 का 80 रुपयाला ते घेतलं होतं एका शॉपमधून आणि कलर छान डार्क असल्यामुळे ना लवकर मळत नाही आणि मळलं तरी दिसत नाही. त्यामुळे ना मी बऱ्याचदा विचार करते, मिशोवर स्क्रोलही करते आणि विशलिस्टमध्ये माझे 2-3 ॲप्रन पडूनही आहेत, पण अजूनही काही म्हणजे मी ते ऑर्डर करतच नाही, कारण हे मला फार आवडतं आणि आणखी फाटलं नाही तर कशाला विनाकारण पैसे घालवायचे नाही का, असा मीच माझा विचार करते. आणि त्यानंतर बघा म्हणजे जसं मी म्हटलं की हे असे जे कपडे असतात ना ते मशीनमध्ये व्यवस्थित निघत नाहीत, ते हातानेच वॉश करते. आणि चला आता मी सकाळीच ना ओवा भाजायला ठेवला होता. बघा, मी एक ना मलाच नाही घरच्यांना सर्वांना सवय लावलेली आहे, जेवण झालं की अर्धा चम्मच तरी ओवा खाल्ला गेला पाहिजे. बघा, जुने माणसं उगाच नाही जेवण झाल्यावर बडीशोप खायचे, ओवा खायचे किंवा पान वगैरे तरी खायचे. आणि म्हणजे त्यांना त्याचं व्यसन किंवा खायची आवड होती असंच नाही बरं का, त्यामागेही अनेक कारणं आहेत. ओव्याचे तुम्हाला फायदे सांगते मी. खरं तर ओवा खाल्ल्याने आपली पचनशक्ती सुधारते, पोटदुखी असेल किंवा मग बद्धकोष्ठता असेल ती कमी होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्दी खोकल्यातही खूप जास्त आराम पडतो. तसा तर ओवा म्हणजे गरम असतो, त्यामुळे उन्हाळ्यात खावा की नाही असेही प्रश्न असतात. पण ओवा आपण उन्हाळ्यातही खाऊ शकतो, कारण ओवा आपण फार फार तर अर्धा चम्मच किंवा त्यापेक्षाही कमी खात असतो, त्यामुळे लगेच काही त्याचे म्हणजे उष्णता वाढणं वगैरे असे परिणाम होत नाही. पण त्याचे फायदे मात्र भरपूर आहेत. ओव्यामुळे बघा आपलं मेटॅबॉलिझम बूस्ट होतं, कारण त्यामध्ये थायमॉल असतं, ते जे आहे आपलं मेटॅबॉलिझम बूस्ट करायला मदत होतं. एकदा का मेटॅबॉलिझम छान झालं, बूस्ट झालं, तर त्यामुळे काय होतं, नवीन फॅट तयार होत नाही आणि त्यामुळे जे आपलं जुनं फॅट आहे ते हळूहळू बर्न व्हायला लागतं आणि याचाच जे आहे म्हणजे फायदा आपल्या वजन कमी करण्यासाठी होत राहतो. म्हणजे एक नाही तर अनेक ओवा खाण्याचे फायदे आहेत. आणि जेवण झाल्यावर ओवा यासाठी खाल्ला जातो की त्यामुळे जेवण व्यवस्थित पचतं आणि त्यामुळेच जे आहे मी इथे ओवा भाजायला घेतलेला आहे. ओवा सकाळीच मिठाच्या पाण्यात मी छान जे आहे भिजायला ठेवला होता आणि आता कढईमध्ये काही नाही, नॉर्मल जे आहे भाजून घेत आहे. ओवा भाजायला जरा वेळ लागतो, सो म्हटलं त्यावेळेत आपली कामं करून झाली पाहिजे, म्हणून मसाल्याचा डब्बा जसा माझा क्लीन करायचा बाकीच होता, सो तो क्लीन केला. आणि त्यामध्ये ना मी एक कोणताही टिश्यू वगैरे किंवा टिश्यू नसला तर साधा पेपर जरी असला ना तोही टाकून ठेवते, त्यामुळे ना म्हणजे तो जास्त खराब होत नाही, नेहमी नेहमी वॉश करावा लागत नाही. पण मागच्या वेळेस जेव्हा मी तो क्लीन केला तेव्हा विसरले होते, सो आता मात्र आठवणीने टिश्यू टाकला आधी खाली. आणि आत्ता आणखी एक महत्त्वाची गोष्ट बघा, लसूण सोलायचा आपल्याला फार त्रास येतो, त्याने आपले नेल्सही खराब होतात किंवा त्याचा स्मेलही बऱ्याचदा इरिटेट करतो आणि वेळही भरपूर जातो. सो मी काय करत असते आता बघा, इथे मी खरं तर सायंकाळची तयारी करून ठेवते आहे, कारण ओवा भाजायला मला बराच वेळ लागणार आहे, सो इथे उभं राहावंच लागणार आहे. सो म्हटलं चला जी काही कामं आहेत ती आटपून घेऊयात. मसाल्याचा डब्बा जसा क्लीन केला तसं मला आठवलं की ज्यामध्ये मी व्हेजिटेबल वगैरे कट करून ठेवते तोही क्लीन करायचा आहे. सो आधी तो क्लीन केला आणि त्यानंतर बघा आता कांदा वगैरे जे आहे मी आत्ताच चिरून ठेवत आहे, म्हणजे आत्ताचंही होईल, म्हणजे सायंकाळचंही होईल आणि उद्या सकाळचंही होईल. आणि सोबतच ना त्यामध्ये 6 छान छोटे छोटे ऑर्गनायझर आहेत आणि ते ना म्हणजे त्यातनं हवाही मोकळी राहते आणि जे काही पाणी असलं ना व्हेजिटेबलमध्ये तेही निघून जातं. आणि आत्तापर्यंत मी जे काही ऑर्गनायझर मागवलेत ना, खरं सांगते त्यामध्ये माझं हे one of the most favourite organiser आहे. फक्त जे आहे 100 रुपयाला पडलेलं जरी असलं ना, पण माझी कामं याने फार सोपी केलेली आहे. कारण सकाळी सकाळी बघा स्वयंपाक करताना भरपूर गोष्टी, सांबार वेगळा,
किंवा मिरच्या, कांदा हे सर्व आपल्याला वेगवेगळं घ्यावं लागतं, त्यासोबत वेगवेगळे ऑर्गनायझर, मग गॅसच्या ओट्यावर पसाराच पसारा होत असतो. सो याने ते माझं काम जरा म्हणजे कमी केलेलं आहे आणि दिसायलाही फारच छान दिसतो बरं का. चला, ओवा भाजून झाला. ओवा भाजताना त्यामध्ये मी तीळसुद्धा घातले आणि त्यानंतर आता तो थंड होईस तोवर आता मला आठवलं की पिहू म्हणजे बाहेर गेलेला आहे, आला की त्याचं पुन्हा चालू होईल, मला कलर हवेत, कलर हवेत. सो आधी मी आता त्याचे कलर शोधलेत आणि बघा ना, म्हणजे मागच्या वर्षीचे किती सारे बलून्स, कलर, म्हणजे बरंचसं काही आहे, तरी त्याचं चालू होतं मला नवीन पाहिजे म्हणून. आणि खरं तर आत्ता मी हे सर्व शोधलं, पण हेच जर मी 2 तास आधी शोधलं असतं ना, सो ते इंक आणि ते सर्व मेस वगैरे झाला नसता आणि त्यात माझा एवढा वेळ आणि मेहनतही गेली नसती. चला, हे मागच्या वर्षीचे म्हणजे याला बलून्स होते बघा आणि तेव्हापासून मी सांभाळून ठेवलं होतं, याचं काहीतरी करेल, काहीतरी करेल, पण याच बलूनमध्ये पुन्हा गुंडाळून ठेवून दिल्यामुळे विसरूनच गेली. पण चला आता ना वरच ठेवते, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपल्याला याचा काहीतरी DIY बनवायचा आहे. चला आता ओवा पण माझा थंड झाला, सो तोही छान पॅक करून ठेवते. आणि आता उन्हाळा स्टार्ट झालेला आहे, आपल्याला म्हणजे जर आपली ओव्हरऑल बॉडी, स्किन, हेअर सर्व काही जर छान हेल्दी ठेवायचं असेल, शायनी आणि ग्लोई ठेवायचं असेल ना, तर आपण आपल्या बॉडीला हायड्रेटेड ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचाच जे आहे म्हणजे मी तरी सुरुवात केलेली आहे बरं का, आणि तुम्हीही माझं पाहून नक्की सुरुवात कराल अशी अपेक्षा करते. आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटते तुम्हाला उद्या अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.